हो चला, तर आपण सध्या आहोत नांदेड जिल्ह्यातल्या लोहा तालुक्यातील माळेगाव यात्रा या गावामध्ये. हे तुम्हाला लाईव्ह चित्र बघायला मिळत आहे. दक्षिण भारतातील सर्वात मोठी समजली जाणारी दुसऱ्या क्रमांकाची यात्रा या ठिकाणी भरविली जाते. येत्या 18 डिसेंबर रोजीपासून इथे आता या यात्रेला सुरुवात होणार आहे. 18 डिसेंबर रोजी श्री खंडेरायाची पालखी याच ठिकाणाहून निघणार आहे आणि 19 डिसेंबर रोजी पारंपरिक पद्धतीने पशु प्रदर्शन या ठिकाणी भरविले जाणार आहे. हे तुम्हाला संपूर्ण माळेगाव येथील परिसर फिरवून आम्ही दाखवत आहोत. ADARSH MAHARASHTRA NEWS चे जिल्हा प्रतिनिधी संपादक उदयजी गुंडेले सर आणि मी आवाज बहुजनांचा न्यूज चॅनलचे संपादक शिवाजीराव गायकवाड. आज 13 डिसेंबर रोजी आम्ही या ठिकाणी माळेगाव येथे आलेलो आहोत आणि माळेगाव येथील काय स्थिती आहे, अनेक दूरदूरून हे जे व्यापारी आलेले आहेत, जे खेळ खेळविणारे जे आहेत, आपण ज्याला म्हणतो रहाट पाळणा अर्थात आकाश पाळणा म्हणतो, या ठिकाणी फिटिंग करणे त्यांची सुरुवात आहे. 20 डिसेंबर रोजी याच ठिकाणी कुस्त्यांची भव्य दंगल होणार आहे. त्याचबरोबर 21 डिसेंबर मात्र निरंक दाखविण्यात आलेला आहे, पॉम्पलेट छापण्यात आलेला आहे माळेगाव यात्रा येथील ग्रामपंचायतच्या वतीने, कारण 21 डिसेंबर रोजी नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकींचा निकाल आहे, त्यामुळे म्हणून निरंक दाखवण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता, हे जय मल्हार नावाची मोठी भव्य अशी कमान, खंडेरायाच्या मंदिराची ही कमान आहे. आज 13 डिसेंबर असल्यामुळे आणखी 5 दिवस बाकी आहेत. 5 दिवस बाकी असतानाच माळेगाव स्थिती काय आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी जनतेकडून कशी सुरुवात करण्यात येत आहे हे तुम्हाला दाखविण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत. 22 डिसेंबर रोजी आपल्याला बघायला मिळणार आहे, इथे लावणी महोत्सव होणार आहे. त्याचबरोबर 23 डिसेंबर रोजी कला महोत्सव असणार आहे आणि 24 डिसेंबर रोजी शंकरपट अर्थात बैलगाडी शर्यत या ठिकाणी भरविली जाते. मोठ्या उत्साहाने देशाच्या कानाकोपऱ्यातून ही व्यावसायिक मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. बघू शकता तुम्ही, हे नांदेड रोडवरती असलेलं ठिकाण माळेगाव यात्रा या ठिकाणी यात्रा भरविण्याची जय्यत तयारी सुरू आहे. अनेक छोटे मोठे व्यापारी, कलाप्रेमी, सर्कसवाले आपली कला प्रदर्शित करून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कमाई करतात.
आणि याची पूर्वतयारी कशी असेल हे जाणून घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. लाखोंची या ठिकाणी भाविकांची गर्दी होत असते. या ठिकाणचे, या तालुक्याचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वाखाली ही यात्रा भरविली जाते. बघू शकता तुम्ही, हा संपूर्ण परिसर फिरवून आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण आता मंदिराच्या थोड्याच अंतरावर, हाकेच्या अंतरावर असलेलं जे हे भक्तगणांसाठी जे बांधकाम करण्यात आलेलं आहे, तिथून आम्ही समोर जातो आहोत. भक्त निवासस्थान आहे हे. तुम्हाला हा दाखवण्याचा एकच उद्देश आहे की यात्रा भरल्यानंतर तर या ठिकाणी हजारो नाही तर लाखोंच्या संख्येमध्ये हौसे गवसे नवसे या ठिकाणी येत असतात. मात्र कशा पद्धतीने सुरुवात केली जाते, किती मेहनत घ्यावी लागते इथे येणाऱ्या लोकांना, तुम्ही बघू शकता. आपण प्रत्येक वेळी या यात्रेमध्ये येऊन जे मौत का कुवा बघत असतो, तर ते मौत का कुवाचं जे साधन आहे हे या ठिकाणी उभारणी करणं सुरू आहे. इकडे ब्रेक डान्स, त्याचबरोबर इकडे रहाट पाळणे उभे करण्यात येत आहेत. माझ्यासोबत उदयजी गुंडिले सर आहेत. सर सुद्धा तुम्हाला थोड्या वेळाने माहिती देण्याचा प्रयत्न करतील. सध्या मी तुम्हाला ही माहिती दाखवत आहे. बघा, ADARSH MAHARASHTRA NEWS आणि आवाज बहुजनांचा न्यूज या दोन चॅनलच्या माध्यमातून आम्ही ही माहिती तुमच्यासाठी प्रकाशित करत आहोत. अतिशय महत्वाची आणि दक्षिण भारतातील सर्वात मोठी दुसऱ्या क्रमांकाची यात्रा माळेगाव यात्रा या ठिकाणी भरविली जाते. आता आपण आलेलो आहोत ज्या ठिकाणी सर्व कलाकार मंडळी, जे की तमाशा मंडळ जे आहेत, महाराष्ट्रातील नामवंत कलावंत याच ठिकाणी येऊन रसिक प्रेमींचं मनोरंजन करतात, त्या ठिकाणाकडे आपण आलेलो आहोत. सध्याची ही परिस्थिती जर बघितली आपण तर प्रत्येक व्यावसायिक आपापल्या व्यवसाय थाटण्याचे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. हे छोटे मोठे हॉटेल्स असतात. हॉटेलमध्ये बसून प्रत्येक यात्रेकरूंची सोय करण्यात येते. आता सध्या जर परिसर जर बघितला आपण तर हे पूर्ण या जमिनीमध्ये आता कुरडू आहे आणि हे पूर्ण परिसर आता या ठिकाणी साफ करून, स्वच्छता करून या ठिकाणीच ते तंबू उभारले जातात. नाट्य मंडळांचे, महाराष्ट्रातील नामवंत कलावंतांचे या ठिकाणी तंबू उभारले जातात.
तमाशा मंडळ, महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण तमाशा मंडळ माळेगाव यात्रेमध्ये तुम्हाला याच ठिकाणी पाहायला मिळतात. आपण आता या तमाशा मंडळाच्या मार्गावरूनच थेट आपण मंदिराकडे निघालो आहोत. माळेगाव यात्रा या गावातील यात्रा भरण्यापूर्वीच्या 5 दिवसा अगोदरचं हे चित्र तुम्हाला ADARSH MAHARASHTRA NEWS आणि आवाज बहुजनांचा न्यूज या दोन चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा उदयजी गुंडिले सर आणि मी शिवाजीराव गायकवाड आपल्यासमोर हे प्रयत्न करत आहोत. तुम्ही बघू शकता, आता आपण श्री खंडेरायाच्या मुख्य मंदिराच्या मुख्य द्वाराच्या आतमध्ये आलेलो आहोत दुसऱ्या मार्गाने. जी तुम्हाला मगाशी तुम्हाला कमान दाखवली ते वगळून आम्ही पाठीमागच्या बाजूने आलेलो आहोत. आता हे मंदिर, मंदिराच्या समोरचे हे चित्र, याच ठिकाणावर लाखो भाविक 18 तारखेपासून श्री खंडेरायाच्या दर्शनासाठी रांगा लावतात. काका अगोदरच सांगत आहेत रांगा लावतील म्हणून. तर आपण मुख्य मंदिरामध्ये प्रवेश आता करतो आहोत. श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान माळेगाव या मंदिरामध्ये प्रवेश आपण करत आहोत. आपण थेट मुख्य मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर श्री खंडेरायाचं दर्शन तुम्हाला ADARSH MAHARASHTRA NEWS आणि आवाज बहुजनांचा न्यूजच्या माध्यमातून होणार आहे. यात्रा भरण्यापूर्वीचे 5 दिवस अगोदर हे तुम्हाला मी संपूर्ण येथील दृश्य दाखवत आहोत. हे मंदिर परिसर आहे. आपण थेट मध्ये जाऊया आणि तुम्हाला आता काही वेळातच श्री खंडेरायाच्या मूर्तीचं दर्शन याच ठिकाणाहून मिळणार आहे. हे छोटी छोटी मंदिरं जे आहेत हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. आपण आलो आहोत आता थेट मंदिरामध्ये आलेलो आहोत. भाविकांची म्हणावी तशी गर्दी सध्या नाही आहे, परंतु 18 डिसेंबर पासून या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक उसळणार आहेत. मोठ्या रांगा याच ठिकाणी लागणार आहेत आणि श्री खंडेरायाचं दर्शन या ठिकाणाहून घेतलं जाणार आहे. बघू शकता तुम्ही, काही नियमांचं आपल्याला पालन करावं लागणार आहे. या ठिकाणी मनाई करण्यात आलेली आहे खऱ्या अर्थानं, परंतु आम्ही आमच्या प्रेक्षक मंडळींच्या आग्रहाखातीर या ठिकाणाहून तुम्हाला हे श्री खंडेरायांचं दर्शन घडविण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे. सध्या आपण थेट गाभाऱ्यामध्ये आलेलो आहोत. श्री खंडेरायाच्या मंदिरामधून हे लाईव्ह दर्शन तुम्हाला होत आहे. या ठिकाणी पुजारी म्हणून दोन पुजारी बसलेले आहेत.